नमस्कार, JANTECHA ADHIKAR या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची एक महत्त्वाची बातमी. रिसोड तालुक्यातील वत्सगुल्म शेतकरी संवाद कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. रिसोड तहसील कार्यालयात ही कार्यशाळा नुकतीच शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये नायब तहसीलदार श्री तुळशीराम कोळमेथे, रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संजय नंदकुळे आणि शिरपूर जैन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री करुणाशील तायडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या संवाद कार्यशाळेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या अडचणी, वादग्रस्त प्रकरणे, शासकीय योजनांचा लाभ आणि पोलीस प्रशासनासोबत थेट संवाद साधणे हा होता. शेतकऱ्यांनी आपली दुःखे, अडचणी आणि मागण्या मोकळेपणाने मांडल्या. नायब तहसीलदार श्री कोळमेथे यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला की प्रशासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तसेच पोलीस निरीक्षक श्री नंदकुळे यांनी शेतजमिनीचे वाद, चोरी आणि फसवणुकीच्या प्रकरणांवर त्वरित आणि ठोस कारवाई करण्याचे आश्वासन दिले. कार्यशाळेच्या शेवटी शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आणि अशा प्रकारच्या कार्यशाळा नियमितपणे आयोजित करण्याची मागणी केली. वत्सगुल्म शेतकरी संवाद कार्यशाळा ही प्रशासन आणि शेतकरी यांच्यात एक सकारात्मक संबंध निर्माण करणारा पूल ठरली आहे. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आपल्या JANTECHA ADHIKAR NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीमध्ये. धन्यवाद.